हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चाललो आहे शिर्डी राहुरीला, लिंब्यादाला शो आहे, त्याच्यासोबत आपण चाललो आहे, दर्शन आहे. अजून कोण कोण आहे त्या तिथं गेल्यावर समजेल. ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. तर आता नाक्यापर्यंत तिथं चालत चाललं त्यावेळी तिथं थांबल्यान, तिथल्या गाडी घेऊन. आता गाडी पण सोडायला कोण नव्हता, तिथपर्यंत जातो चालत. आपल्या रस्त्यातला चाललो आपण आता तिथपर्यंत चालत ना. आज पाण्याचा जोर पण आहेच, बघू कसं काय. कुठली भारतची गाडी याला घेतला स्वराला नाक्यापर्यंत. तर नाक्यावर स्वराला नेवायला जाऊ दे थोडी झेल. तो तसा दिलदार आहे पोऱ्या, तसा काही नाही.
ये फंस गया सीएम।
तो येईल तिथपर्यंत स्वराला आवरा काय. चलो आपण नाक्यावर हो दर्शन. डिझेल टाकीत घेतले गाडी.
सगळे आला तू बाकी आहे. हे रे फोन करून बोललो याला. फोन करून बोललो. हो, बोललो नाही अर्जंट मध्ये.
पोहोचलो आता आपण. मी गाडी पार्किंग करतो. तो जयदा
प्रसाद घ्यायचे मला प्रसाद. अरे प्रसाद घेतो ना.
आज तर आम्ही आता निघतो शिर्डीवरून. हो बसला गाडीत निघतो थोडं वेळात. दर्शन बिर्शन घेतला बाहेरचं.
काय माहित कोण आहे.
लोणीला आहे, लोणीला आहे का लोणीला?
हा हा, तो बोलला या जरा कंपनीत फक्त बघून जा आमच्या. आता आपल्याला उशीर आहे ना तिकडे, संध्याकाळी आहे ना शो.
चला 5-10 मिनिटं, 5-10 मिनिटं चला,
नका, आम्ही थांबणार होतो शिर्डीला आज. वस्तूचा नेण्याचा प्लॅन होता. घरी कामाचं काम एवढं आहे ना.
चला 5-10 मिनिटं. अहो चहा वगैरे घेऊ.
नको नको, नाही घेतला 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 ना नको यार, भेटू भेटू.
अहो नाही नाही चला ना, नाही हो, नाही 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 नाही, असं असं अहो नाही नाही चला, अहो नाही 5 मिनिटं जायचं घरी.
अरे भेटू. नाही, नका नका नको.
चला चला चहा घ्या, चला. आज काय करू तुम्हाला, आम्ही एक तर वाटवाल तुम्ही कधी येता कधी येता.
नाही या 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 तुला नंबर ठेवले, आमचा नंबर ठेवला.
चला 5-10 मिनिटाला. पाणी दे रे. नेमकी आरती चालू आहे, मी यांना बोललो होता कॉल करा मला, तुम्हाला दर्शन नेतो.
हा अरे ते
मी नेमकी नाईट ड्युटी करून रात्री
तू कुठं तिथं असतो?
तिथं मंदिरात आहे लोणीला.
नंबर ठेव. शिर्डी टाक.
तर थांबलेलो आम्ही इथं रस्त्यामध्ये ना, तर लिंब्याचं फॅन भेटलात.
नाही नाही, हे संगमनेर वगैरे, नाशिक रोड.
Sangamner road, Nashik road, Sinnar. Sinnar रोडवरून तुम्हाला डायरेक्ट समृद्धी चढायला त्या रोडने.
हा मग तसं आहे ना, राहुल खायला मला शिर्डीच्या रस्त्याला येत होतो भाऊ आमचे राहत्याचे, यांनी इकडं मला इथे आणले रस्त्यात भेटून. भाऊंचं नाव आहे आणि हे काम काय करता?
प्रणित भालेराव. मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे आणि शिवसेना तालुका प्रमुख.
तालुका प्रमुख आहे, शिवसेना तालुका प्रमुख आहे. त्यांनी इकडे आणलेले SK milk and products मध्ये आम्ही रबडी ट्राय केली. ती रबडी होती ना सुपर. नक्की तुम्ही भेट द्या. आता नवीन स्टार्टअप आहे, नक्की भेट द्या SK milk and प्रोडक्टला. Only on diesel Limbe in the mix.
Okay.
त्यांचा फोन येतो ते. किती वाजतात किलो? द्या 1 किलो द्या बघू.
आपले गिरो 400 रुपयाला. साहिल साहिल,
बाई बढिया बढिया.
Video video.
यही नहीं, अभी और सुनिए।
एक नंबर.
ए, ए, ये इधर छोटा दिमाग होता है धनिया.
धनिया.
ये गाणी बोलते ते.
तर आता आम्ही आलेलो आहे SM sound and light मॅन्युफॅक्चरिंगच्या इथे. तेव्हा सत्यम साऊंड यो जयदा हे आपली काय.
मी का तो 10 का ओरिजिनल पण आहे
आहे ना. हा दाखवतो ना तुम्हाला आतमध्ये दाखवतो तुम्हाला. या.
अरे हे स्वतः हे नाही थांबू, हे साऊंडवाले आहेत ना, हे स्वतः मॅन्युफॅक्चर करतात काय हे कॉईल,
ए दादा चला ना.
सत्यम
आणि पूर्ण कॉईल फेमस आहे त्यांची सगळीकडे.
डायरेक्ट इंस्टाला सगळं
बुक फोन कट करून टाक डायरेक्ट.
हा,
हे सर आपलं मोठं आहे पूर्ण. ऑल याच्यातून लोक येतात ना, ऑल इंडियातून लोक येतात ना.
हे डायरेक्ट स्वतः बनवून कॉईल, ते मोठं प्रोडक्शन आहे ना तिकडे.
कोण होता? हा तिकडे मोठं प्रोडक्शन आहे आपलं घर आहे.
सत्यम
हा जेवढा हा चालत नाही तेवढा आमचा चालतो.
अच्छा ओके, समजला का? जवळ आण रे व्हिडिओ, जवळ आण.
आणि
हे बघा, हे ओरिजिनल आहे.
हा
हा, आणि हे दादांनी बनवलेलं आहे, दादा स्वतः असेंब्ली करतात, कंपनीच आहे. कंपनीचा पण व्हिडिओ टाकतो तुम्हाला. हा 10,000चा आहे आणि हा दादा देतात 3,000चा. हा तुमचा उडणार, पण हा उडायचे चान्सेस कमी आहेत, कारण याला कॉईल जास्त मारलेले आणि स्वतः असेंब्ली केलेले आहे घरी.
बरोबर.
प्रॉपर 8च ओम.
आणि प्रॉपर 8 ओम. हा तुमच्या 8 ओम
8 ओम्स प्रॉपर, 8 ओम्स आहे प्रॉपर.
तुमच्या
8 ओम, 4 ओम, 16 ओम सगळ्या बनवून देतो.
एक नंबर. आम्ही आल्यानंतर आज तुम्हाला बोलतो ना, आम्ही यांना बोललो आपण व्हिजिट देऊ झालं कंपनीला, आपल्याला काहीतरी शिकायला भेटतो, बघायला भेटतो, पण एवढा बघायला ना एवढा शिकायला भेटेल याचा आम्हाला हेच नव्हतं.
सहीच. मी तुम्हाला किती दिवसात हे करत होतो, फॉलोअप करत होतो का दादा तुम्हाला आहे ना,
हा
हे बघा साऊंडचे मॅन्युफॅक्चरिंग.
हे आपले याला घे.
एकच ठेवा.
हे कॉम्पिटिशनला टाकले तुम्ही 3 अख्खं मुंबई आलं का
हॅलो, हा बोला. हा
बरं का?
व्हॉट्सअप कर ना मला, मी जरा ते कंपनीत बोलतो ना.
हा आपलं नाही काही अजून एक आहे आपल्याकडं तिसरा. यावेळेस महाराष्ट्रात कुठेही कॉम्पिटिशन हो लोडेड आहे.
लोडेड आहे तो.
महाराष्ट्रात कुठेही कॉम्पिटिशन असं हा ट्रेनच लागतो ना त्याला, ट्रेन नाही तर मग 10,000 आपला स्टँडर्ड मधला याच्या पण D1 पण आला.
दोन्ही पण आहे, D1 पण आणि ह्यो पण.
त्याची काय प्राइस आहे?
हा सांगा ना तुम्हाला मी स्वस्तच आहे, एवढं काही मागे नाही.
याची पण मला हे करा, व्हॉट्सअप करा.
हा मार्केटला एक ते 16,000 रुपये आहे. तुम्हाला सांगाल मी.
चालेल.
आणि हा जो आहे तुमच्याकडे मुंबईला तुम्हाला हा चालवतो, हा लॉंग लॉंग थ्रो
अच्छा,
मला D1 वाटतं.
त्याला D1 म्हणतात. हा
D2 आणि D1.
D1 D2च्या खालचा आहे.
400. हां हा हा 400चा खालचा
म्हणजे सिंगल कॉईल आणि ते डबल कॉईल राहते.
हा HF. आपला 750 HF येतो ना, तो 750 हा HF.
पण क्लीन लय जबर वाजणार, चाकचूक चाकचूकच वाजणार नुसता, म्हणजे ते खरखर वगैरे आवाज अजिबात नाही.
हा क्लीन. हा तुम्हाला जे पाहिजे ना तिथं तुम्ही जर 150 म्हटले ना मला तर 150 आता काम नाही राहिलं.
प्रेशर मीटसाठी एम्प्लिफायर आहे, ही पण लागली तरी दादांना कॉल करा, दादांचा नंबर टाकणार आहे किंवा मला कॉल करा.
इथे ना डिजिटल सिम्बॉल हे जे आहे ना, इथं डिजिटल आहे.
16 प्रेशर मीट चालते ना, 16
सोळा पैसे म्हणतात
एकीवरती एक चॅनलला 400 2 ओम्सला.
बोर्ड देऊ तुम्हाला.
काय लागलं तर नक्की कॉल करा.
डिजिटल क्रॉस सगळं आपलं.
पण हे ऐकून बघ तुम्ही
तुम्हाला तिथं फिटिंग नाही करता येणार पण.
नाही येऊ ना आम्ही गाडी घेऊन येऊ.
हा,
कोलॅबरेशन उचल बरं का अकाउंटवरचं कोलॅबरेशन उचला म्हणलं जवळ.
हा हो हो
ओके,
हो, चला चला.
चला.
राहायला ना दे रे साऊंड.
हा ना.
हा
आम्ही आता जेवायला थांबलो.
इकडे इकडे असं दाखवा दाखवूया. जेवायला थांबता इथं या इकडे आता बसतो बघा, तुम्हाला दाखवतो इथं बसतो आम्ही.
मस्त ते बस.
नाही काम कसं आहे आमचा?
25.
25.
हे बघा, घरच्या बनवून आणले मिसळ ना चपात्या आहे.
रोहित आणि मी एकत्र काम.
फॅन बघा, का पार राहुरीला आलो तरी फॅन कमी होत नाही. अख्ख्या रस्त्यात फॅन भेटलेत.
काम काय करतो?
काम मी आता बीएससी ला आहे.
साऊंडचा नाही काम करतो. कुठं जायचं आहे? साऊंडचा नाही काम करतो.
साऊंड झाले मित्र, साऊंड
तो सांगते ते तिकडे कोणीच नाही.
नाही नाही, तिकडे कशाला येऊ आपण बोललो. आमचं लग्न कुठे आहे?
तिथेच आपण आता चाललोय.
असं नाही.
राहुरी कुठे आहे आता? हा बस आता लय असा काम आहे.
काय तर पोचलो लोकेशनला आणि फॅनची तर काय कमतरताच नाही.
ह्यो टाकल्या आता मगाशी खाल्ला ना झोपला होता काय नात करतेस पीठ झोपलेला.
हा, आम्हाला तेवढं भुतावर का
ब्लॉग कंटिन्यू आहे.
असं काम आहे, याला बोलतो फॅन बेस. यो बघ उठलाय अर्थ. <laughs> काय तर आम्ही चहा प्यायला थांबलेलो.
ए थांब, ठेव का कोणी?
कुठं काय बात करता तुम्ही? कशा पेमेंट केला? हा करतो मी त्याला. हो ए सागर घेऊन अहो असं काय करता? या या मग. हा का?
तर बघा त्या दादाने पेमेंट केला. त्याला बोलतात दादाचा फॅन बेस.
यावंच लागतं, यावंच लागतं,
यावंच लागतं उपसरपंच.
खोटं बोलाय.
काय तर आम्ही पोहोचलो आता लोकेशनवर, जिथं वरात आहे त्या गावात आता आम्ही पोहोचलेलो.
आम्ही आलो ना लगेच लाईट आली. कसं काम आहे, लक्ष्मीची पावलं.
अरे त्याला बोलतात ही गाडी इथं लावून लिंबाचा तिकडे. आणि आम्ही गावात आलो होती, गावात लाईट आली. काय तर आम्ही पोहोचलो आता. प्लेअर काढतो ना डायरेक्ट चोर.
या बघ.
वरती ट्रेंडिंगला सर्वत्र. नावाचा दरारा एवढा की हलत या सार शहर. नावाचा दरारा एवढा की हलत या सार शहर. अरे येऊ दे कोणी बी समोर माझी गाव ठोकी पावर. अरे येऊ दे कोणी बी समोर माझी गाव ठोकी पावर. अरे येऊ दे कोणी बी समोर माझी गाव ठोकी पावर.
तर आता आम्ही निघतो घरी. आता घरी जायला वाजतील काय माहिती किती वाजतील सांगता नाही, वाजतील 5 वाजतील. आता निघतो, बंद झाला, आता घरी निघतो. ही गाडी दर्शनने गाडी. हे बघा याची काय कारस्थाना चालून सल्ल्या तोराला घेतल्या आणि घरी तर घरी सारखा पण बाहेर पण सारखाच आहे.
हॅलो, हो हो, या या राहुरीला ना ते.
तर आमच्या गाडीची बॅटरी उतरलेली साप. जेव्हा किती 4 वाजता गाडी बंद झाली तर डायरेक्ट आम्ही आता सकाळी 9 9:30 झालेत तेव्हा डायरेक्ट गॅरेजवाला आले आणि आता काम करतो गाडीचा.
नाही, पण आता तशी नेता येईल ना.
चहा प्यायलाही म्हटलं मग.
आणि गाडी आता चालू झाले पण बघू.
ट्रकला सुद्धा आहे मी.
परफेक्ट काम आहे.
ही बॅटरी खोला, ती लावा.
हा, नाही येत तसं नाही.
हो साहिल, आम्ही आपण कुठे लोणीच्या इथं आहो कुठं तर हे काय राज मोटर्स या शोरूमचे मालक.
गाडी खराब झाली होती.
हा, आमची गाडी बंद पडली रस्त्यात, बॅटरी खराब झाली होती.
तर काकाने आमची मदत केली जाम आमची काकाने.
तर एक काका आम्हाला मदत केली
अरे उसका बॅटरी का नेट खोल, दुसरा खोल दे. बॅटरी का मोठा खोल.
आणि खूप मोठा शोरूम आहे ह्यो.
काकाचा शोरूम आहे अख्खा. बघा शोरूम कसा आहे.
मध्ये बघा कसं आहे सगळं.
मग
ऍक्सिडेंट, डुकडे टाकडे ठोकेल ठकेल.
<laughs> सगळं इथं आहे.
अरे सगळा तुम्हाला तुम्हाला तरी फोन केला.
कसं काम.
काहीच गाडी आमची चालू झाली आणि आता जरा मनाला बरं वाटलं.
आता पोचलो घरी.
आणि या या शोरूमचे आपले ओनर यांनी आपली खूप मदत केली.
मालिक मालिक एवढा फास्ट डिसिजन पाहिजे. आता काय करा मला.
चला आता जातो घरी.
आता घरी डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू आता.
पाहना द्यायला राहिला.
काय राहिला? आता दादा पेमेंट करतो, मग आता आपण निघू. साईड निघायचं का?
चला आता निघ.
निघायचं, चला मग आता.
झाला ना काय, गाडी झाली चालू. बिल द्यायला ना.
पोचलो आताच घरी. मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हते तर जास्त काही येताना मधला काही घेतला नाही ब्लॉग. सगळी घरी पोचलो आम्ही. पाऊस पण जाम पडत होता इकडं, तिकडे काहीच नव्हता, इकडे जाम पाणी होता. धन्यवाद ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.